Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल.
आणि आचार्य बाळशास्त्री जांभेकरांची जयंती जयंती आणि या जयंतीच्या निमित्ताने हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करेन की मला यायला थोडा उशीर झाला. काही कार्यक्रम लांबवत गेले, मी आंगणेवाडीला गेलो, तिथून काही कार्यक्रमाला गेलो, येता येता थोडा उशीर झाला, यासाठी मी मनापासून आपली दिलगिरी व्यक्त करेन. पण आज हा जो कार्यक्रम आपण घेतलेला आहे, तो कार्यक्रम छोटा खाली वाटला असला तरी आज राज्यात पत्रकारांच्या निमित्ताने त्या पत्रकारितेसाठी त्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम कुठला असेल तर आजचा हा कार्यक्रम आहे. त्या ज्या दर्पणकारांनी मराठी पत्रकारितेला खऱ्या अर्थाने अर्थ दिला, सुरुवात केली आणि आज जे आपण अभिमानाने स्वतःची ओळख सांगतो की आम्ही मराठी पत्रकार आहोत, ही ओळख ज्यांनी आपल्याला मिळवून दिली त्या दर्पणकारांचा आज त्यांची जयंती आहे. आजचा हा दिवस सिंधुदुर्ग पत्रकार संघाचे माझे सर्व ज्येष्ठ जे सहकारी आहेत, ते सदस्य आहेत, त्यांनी ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे काय एकत्र येऊन या कार्यक्रमाला एक वेगळं महत्त्व मिळवून दिलं, त्यासाठी मी त्यांचं मनापासून त्यांचं अभिनंदन करेन. कारण का ह्या कार्यक्रमापर्यंतचा प्रवास आणि या कार्यक्रम अशा पद्धतीने घेणं आणि त्यासाठी एकत्र येणं याचं वेगळं महत्त्व होतं. आणि ह्यावेळी ह्या वर्षी आपण सिंधुदुर्ग पत्रकार संघ म्हणून जे एकत्र पद्धतीने आपण एक संघपणा जो दाखवून दिलेला आहे तो निश्चित पद्धतीने कौतुकस्पद आहे. यासाठी आपल्याला अभिनंदन मी करेन. आणि ह्या गोष्टी बोलत असताना मग आपल्या सगळ्यांची आता जबाबदारी पण वाढलेली आहे. आपण मागून घेतलं की नाही, या वर्षी एकच कार्यक्रम होणार, मग तो एक 6 जानेवारीला झाला आणि आज इथे होतोय. मग आता आपण आपली जबाबदारी वाढलेली आहे की आपल्या खांद्यावर आता अपेक्षाही वाढलेल्या आहे की चला बाबा, तुम्ही सगळं मनासारखं केलं ना, आता पुढे काय काय नेमकं तुम्ही वेगळं करणार आहात, काय इथे वेगळं नेमकं घडवणार आहात.
तर त्याची सुरुवात आपण सगळ्या जणांनी केली पाहिजे अशी विनंती आणि अपेक्षा आपल्या सगळ्या जणांकडून मी व्यक्त करतो. अधिकार मागणं हे सोपं असतं, पण अधिकार टिकून समोरच्या जे काही आहेत त्यांना दाखवणं की बाबा आम्ही हे अधिकार का मागत होतो हे समजवणं हे कृतीतून आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये दाखवून द्यायचं आहे. आज राज्यामध्ये एक स्थिर सरकार राज्यात आणि देशामध्ये आहे आणि पूर्ण 5 वर्षाच्या कारकीर्द आपल्याला भेटलेली आहे. आणि हे आपल्यासाठी का महत्त्वाचं आहे की आपण जे काही आपण नियोजन करू, जे काही कार्यक्रम आपण आखू, त्याला पूर्ण 5 वर्षाचा प्रवास काही न थांबता, काही न अडथळे येता आपल्या लोकांना हातात मिळणार आहे. आणि म्हणून सुरुवातीच्याच ह्या 2 महिन्यामध्ये आपण सगळ्या जणांनी जो संवाद वाढवलेला आहे, मग पत्रकार संघ असो, पालकमंत्री, प्रशासनमध्ये मी असो, अनिल पाटीलजी असतील, पवारजी असतील, आपल्यामध्ये जो का हा संवाद आता जो वाढलेला आहे, अजून भक्कम झालेला आहे, ह्याचं प्रतिबिंब आपल्याला कामामध्ये आणि कृतीतून आता दाखवण्याची संधी आहे. असंख्य गोष्टी करण्यासारख्या आहेत, पण आव्हान आणि अडथळे पण तेवढेच आहेत. पण अडथळे आलेच नाही तर मग तो प्रकल्प करायला मजाही येत नाही. अडथळे आल्याशिवाय सोडवत सोडवत जोपर्यंत आपण त्या उद्घाटनाच्या दिवशी जात नाही तर ती फीत पण कापायला मजा येत नाही, असा अजूनपर्यंत आपल्या सगळ्यांचाच अनुभव आहे. आणि म्हणून मी इकडे सगळे या जिल्ह्यातले ज्येष्ठ पत्रकार आहेत, काही बाजूच्या जिल्ह्यातून पण आमच्या रत्नागिरीतून पण आलेले आहेत. आपल्या सगळ्यांकडून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, प्रशासन म्हणून आम्ही आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करणार आहे की आता आपण पुढच्या टप्प्याचं नियोजन करायला पाहिजे. म्हणजे जागेपासून ते एकंदरीत आराखड्यापर्यंत की ह्या गावाला अजून महत्त्व कसं मिळवून देऊ शकतो. आज आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याकडे बालशास्त्री जांभेकरांचा पोंभुर्ले गाव आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतं, हे आपल्या जिल्ह्यासाठी एक वेगळं ॲसेट आहे जे अन्य कुठल्याही जिल्ह्याकडे नाही. म्हणून आपण त्यासाठी पत्रकार भवनही बांधलंच, पण ह्या गावातले लोक आली पाहिजे, लोक शिकली पाहिजे, लोकांनी अभ्यास केला पाहिजे की नेमकं पोंभुर्ले गाव म्हणजे काय. बालशास्त्री जांभेकरांचा जो काही इतिहास त्यांनी घडवला अतिशय कमी आयुष्यामध्ये, त्यांना फार अल्प आयुष्य असं मिळालं, पण तरीही त्या आयुष्यामध्ये त्यांनी जी काही क्रांती आपल्या आयुष्यामध्ये घडवली, जो प्रवास केला, तो आता पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपल्या सगळ्यांच्या खांद्यावर आलेलं आहे.
आता तुम्ही सगळेजण छावा चित्रपटाची चर्चा आपण सगळेच करतोय, पण त्या चित्रपट का महत्वाचा आहे माझ्या दृष्टिकोनातून? कारण का आजच्या पिढीला जी मोबाईलवर आहे, सोशल मीडियावर आहे, त्यांना छत्रपती संभाजी महाराज कळले हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. नाहीतर त्यांना ते तुम्ही मोठ्यातले मोठे म्हणजे ते काय पॉप स्टार बिस्टार त्या लोकांना तेच माहिती आहे. छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज ते किती महान होते हे आजच्या पिढीला जसं सांगणं गरजेचं आहे आणि ते त्या चित्रपटाने केलं, तसंच बालशास्त्री जांभेकरांचं जो महत्व आहे, त्यांनी पत्रकारितेसाठी केलेलं जे काही काम आहे आणि त्याचा उल्लेख आमच्या अनिल पाटीलजींनी केला. नुसतं मराठी पत्रकारिता नाही पण इंग्लिश वृत्तपत्र पण ते चालवायचे. त्याही गोष्टी आपण पुढच्या पिढीला ह्या माध्यमातून पोहोचवलं पाहिजे. नाहीतर आता इकडे जी जी काही लहान मुलं आली आहेत त्यांना विचारलं, बाबा तू इथे का आली आहेस? नाही, मला आई घेऊन आली म्हणून आली, मला स्वतः यायचं म्हणून आलेली नसणार. ते तिला सांगितलं जरा जा, चला आता तू आता जायचंय, काही न विचारता चप्पल घालतील आणि निघून जातील. तर जागेचं आणि ह्या कार्यक्रमाचं महत्त्वच नाही. मग ते आपण आपल्या माध्यमातून कसं निर्माण करू शकतो हे आपण सिंधुदुर्गवासी म्हणून आणि देवगड आणि पोंभुर्लेचे प्रतिनिधी म्हणून आपण आपल्या माध्यमातून करायला पाहिजे असं मत मी या निमित्ताने व्यक्त करेन. आणि नुसतं मत व्यक्त करेपर्यंत थांबणार नाही, पण आता माझ्याकडे, अनिल पाटीलजींकडे, पवारजींकडे आमच्याकडे अधिकार आहे, निधीचे अधिकार आहेत, जागा मिळवून देण्याचे अधिकार आहेत, जागा मालक जे आहेत त्यांच्याशी बोलून अगर त्यांच्याकडून आपल्याला काही जागेची अपेक्षा असेल तर त्यांनाही चांगलं काहीतरी मिळवून देण्याची ताकद आमच्याकडे आहे. तर त्या त्या पद्धतीच्या बैठका अगर तोरसकरजी आपण आणि अयोध्या गावकरजी आपण अगर घेण्याची अगर आपण लोकांनी सुरुवात केल्या तर त्या प्रक्रियेमध्ये मला यायला आवडेल. आणि आपण सुरुवातीच्याच 6 महिन्यामध्ये अगर जागेचे विषय, डिझाईनचे विषय या संबंधित अगर आपण बसून आपण एक टार्गेट अगर देऊ शकलो की बाबा पुढच्या वर्षी जेव्हा आपण या पोंभुर्ले गावामध्ये येऊ तेव्हा असं शोधत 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 यायला लागणार नाही. आता माझी गाडी इथे लागेपर्यंत जोपर्यंत ते सगळ्या तो बँड बाजा वाजत नव्हता, जोपर्यंत ते विविध ते सगळे डेकोरेशन दिसलं नाही तोपर्यंत कोणाला कळणारच नाही मी कुठल्या कार्यक्रमाला चाललो आहे. म्हणून हे या ज्या गावाचं जे महत्व आहे ते देवगड तालुक्यातून म्हणजे आपल्या एकंदरीत कासाड्यातून आतमध्ये शिरल्यापासून फणसगाव आणि या भागातून आले आणि राईट जसं आपण पोंभुर्ल्यासाठी मारतो त्या पूर्ण मार्गावर आपण ह्या गावापर्यंत कसं पोचतो आणि त्या जिथे आपण चाललो आहे त्या गावाचं काय महत्व आहे, त्या जागेचं काय महत्व आहे, त्याला सांगणारे काही गोष्टी आपण आपल्या मार्गावर तयार केले पाहिजे. काल आमचे मोडक जे आहेत ते आणि आमचे राहुल माझ्याकडे आलेले होते. आमची काही चर्चा या संबंधित झाली होती की बाबा चला आपण इमारतीचा प्रश्न सोडवत असताना आपण या इकडे येत असताना काही शिल्प तयार करू शकतो का? त्या निमित्ताने त्या त्या जागेवर अगर ते शिल्प तयार असले तर मग ह्या जागेकडे येणारा जे व्यक्ती आहे त्यांनाही थोडं वेगळं वाटेल की बाबा जिथे चाललोय ती काय जागा सामान्य नाही आहे, तिथे काहीतरी वेगळं आहे, हे काय एवढं मोठं शिल्प लावलंय. मग तो बाजूच्या वाल्यांना विचारणार, नातेवाईकांना विचारणार की बाबा इथे शिल्प का लावलंय. मग ती माहिती घेत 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 जेव्हा ते इथपर्यंत पोचतील तेव्हा हे जागेचं महत्त्व अजून वाढेल आणि ते काम आपण आपल्या माध्यमातून करणार आहोत असाही उल्लेख मी ह्या निमित्ताने आपल्याला करतो. कारण काय, मी आता विचारत बसणार नाही, मी करायला सुरुवात करणार आणि त्या प्रक्रियेमध्ये जेवढ्या लोकांनी माझ्याबरोबर येऊ शकतात तेवढे तेवढे या, मला काय हरकत नाही. कारण आम्हाला तुम्ही नेतृत्व करा, आम्हा लोकांना सांगा, आपण प्रत्येकजण आपली आपली जबाबदारी घेऊ. आता उदाहरण परुळेकरजींना विचारा, त्यांनी मला सांगितलं, मी बाबा कामाला लागलो, त्याचं परवानगी दिली, आता त्यांनी त्या निमित्ताने गुच्छ दिलं, आम्ही आपल्या कामाला लागलेलो, विचारत बसण्याची वेळच नाही. कारण उद्या काय घडतं हे आपल्याला माहीत नाही. म्हणून आपण प्रत्येक दिवस हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून प्रशासन म्हणून, आता प्रशासन म्हणजे आम्हीच आहे, मी आणि हे, तिसरा काही विषय राहत नाही इथे. आणि म्हणून तुम्ही तुमच्या पद्धतीने ती ती प्रक्रिया सुरू करावी. आपल्याला पोंभुर्ले गाव म्हणून हे आपल्या बाळशास्त्री जांभेकरांचं हे त्याला भवन म्हणा का काय म्हणा, जे काय स्मारक जे काय आपण दिलेलं आहे ह्याला महत्त्व वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला जांभेकर कुटुंबाला विश्वासात घेऊन ज्या ज्या गोष्टी करण्यासाठी आहेत त्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्याच आहेत. हे एवढं मी उल्लेख ह्या निमित्ताने आपल्या इकडे करीन. निधी अभावी काही गोष्टी थांबणार नाही याची चिंता करू नका. तो विषय तो तुमची ती चिंता नाही. काय वेगळं घडवणार आहात, किती वेळात ते घडवणार आहात, किती लवकर त्यासाठी बसणार आहात. एक चांगलं काय झालं, आता एकत्र आलेलो तरी आहे. आता एकत्र तरी आलो आहे, पहिले त्याचीच मारामारी होती, आहे का नाही? आता एकत्र आलेलो आहे. हा, आपण जे काय अवतीभोवती जे काय होतं ते थोडा बाजूला सरकवलेलं आहे. आता सिंधुदुर्ग पत्रकार म्हणून एकत्र आलेलो आहे. आता एकत्र आल्यानंतर काय गोष्टी करायच्या तर पुढचा टप्पा करायचा आहे. मग पुढच्या टप्पामध्ये नेमकं काय करायला पाहिजे, माझ्या काय जबाबदाऱ्या, कलेक्टरांच्या काय जबाबदाऱ्या, पत्रकार संघ म्हणून तुमच्या काय जबाबदाऱ्या, याच्या एकत्रित तुम्ही अगर आराखडा तयार केला, त्या त्या पद्धतीची नोट आमच्याकडे पाठवली, आम्ही आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागतो. आणि दर 2 महिन्यामध्ये अशाच पद्धतीने जेठे साहेब बसू आणि एक दुसऱ्याचा कामाचा आढावा घेऊ. तुम्ही सांगा नितेशजी तुम्हाला 5 दिलेले जबाबदाऱ्या तुम्ही किती सोडवल्या आहेत, तुम्ही सांगा आम्ही एवढं सोडवलं आहे. आता तसंच तर आपण पत्रकार भवन उभं केलं, हा, त्या स्पीडने तर उभं केलं ना. तुम्हाला काय डिजिटल आणि या गोष्टी पाहिजे होत्या, आपण तारीख ठरवलंय, करून टाकलं. म्हणून माझ्या अपेक्षा आपल्याकडून एवढाच आहे की आपण आता काही न थांबता, काही न विचार करता आपण आता कामाला लागलो पाहिजे. ज्या काही गोष्टी झाल्या, जुन्या झाल्या, झाल्याच नाही. इथे आता मला उल्लेख करा, काहीतरी पुस्तकांचं गाव काहीतरी केलेलं आहे, ते एवढ्या 10 वर्षामध्ये आम्हाला तर कधी दिसलं नाही. कदाचित माझी नजर तिथे गेली नसेल आणि मी फिरलो नसेल तिथे, असं पण होऊ शकतं. हां, पुढे मालप्यामध्ये आहे की धालवलीला आहे?
प्रसाद मालपेकर आपण गेलोय तिथे, ते हॉटेलवर गेलोय ना ते बाजूला.
ती पुस्तकं तिथली मला माहिती नाही. तर म्हणून माझं असं म्हणणं आहे, त्या सगळ्या गोष्टी आता ज्या करू त्या चांगल्या करू, भक्कम करू आणि मी पूर्ण पद्धतीने आम्ही प्रशासन म्हणून आपल्या बरोबर आहोत. माझी इच्छा आहे की ह्या जागेवर आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आणावं, मुख्यमंत्री म्हणून आणावं, पण आणण्या अगोदर ही जागा तशी तयार करावी. ह्या जागेवर मी आणायला देणार नाही, विषयच नाही, मी विरोध करणार. अच्छा, मी विरोध करणार, अशा विषय नाही. म्हणून जे करायचे ते नीट करू, चांगलं करू, लोकांना अभिमान वाटला पाहिजे. आणि शेवटी हा आपला ठेवा आहे आणि ह्याला कसं जतन करायचं, ह्याला अजून चांगलं कसं करायचं, त्या जबाबदाऱ्या आपल्या सगळ्यांच्या खांद्यावर आहेत. त्यांनी स्त्री शिक्षणासाठी पण फार मोठं काम जांभेकरांनी केलेलं आहे. तर शिल्पामध्ये आपण त्या गोष्टी मोडकजी कसं आणू शकतो ह्याहीबद्दल तुम्ही करा. आपले चांगले कलाकार आपल्याकडे एवढे आहेत आपल्या जिल्ह्यातले, ते काहीतरी वेगळं घडवतील, त्यांना लागणाऱ्या गोष्टी मी उपलब्ध करून देईन आणि त्या त्या पद्धतीचा प्रवास आपण यापुढे चालू ठेवू. एक काही महत्त्वाचे विषय जे पेन्शनचे विषय आमच्या म्हणजे आमचे माधवजींच्या त्याच्यामध्ये आहे आणि अजून दोघं जणांचा आहे, टोटल 3 आहेत, तिघं आहेत ना टोटल. ते आता अधिवेशनाच्या कालावधीमध्ये मी तुम्हाला त्या निमित्ताने सोडवून देईन. मी आपल्या अजितदादांशी बोलून त्या पद्धतीचा मार्ग, पेन्शन बोलल्यावर फॅन चालू झाला, म्हणून या सगळ्या गोष्टी करण्याची तयारी माझी आहे. मी ह्यासाठी तुम्हाला आज जे आलेलो आहे ते आपण दर्शन घेण्यासाठी आलोच आहे, पण तुम्हाला आश्वस्त करण्यासाठी आलेलो आहे जिल्ह्याच्या पत्रकार मित्रांना, आमच्या ग्रामपंचायत पोंभुर्लेला, की आम्ही ज्या काही गोष्टी ह्या वास्तूच्या विकासासाठी, या प्रकल्पाच्या विकासासाठी जी जी ताकद आपल्यासाठी लागेल ती सगळी ताकद प्रशासन म्हणून, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्या मागे उभी करेन, एवढा विश्वास मी आपल्याला आजच्या निमित्ताने देतो. आपण फक्त माझ्याकडून ते काम करून घ्या, हा आता आपल्याला आग्रह आहे. माझ्या मागे लावा, माझ्या पुन्हा तोच ना, कसं आपण ॲडसाठी कसे फोन येतात, ते भवनासाठी पण फोन महेश आले पाहिजे, आहे की नाही, भवनासाठी वापरा त्या पद्धतीने. आणि म्हणून आपलातला एक मित्र आणि सहकार्य म्हणून माझी इच्छा आहे की माझ्या जिल्ह्यामध्ये जसं आपण पत्रकार भवन आज पाहिल्यानंतर आपल्याला अभिमान वाटतो की अन्य जिल्ह्यामध्ये आम्ही जातो असं सुसज्ज पत्रकार भवन नसतं जे आपल्या सिंधुदुर्गामध्ये आहे. पण आपल्यालाही बालशास्त्री जांभेकरांचं हे जे काही स्मारक आहे ते असं भव्य बनवायचं. आता जसं राजकोटचा आपण जो पुतळा तो जसं भव्य बनवतोय, त्याला जसं जगभरातले लोक तिथे येतील आणि ते बघितल्यानंतर आवर्जून विचारलं पाहिजे की ह्यानंतर आम्हाला बालशास्त्री जांभेकरांच्या स्मारकाकडे जायचं आहे, अशा पद्धतीचं स्मारक आपल्याला या पोंभुर्ले गावामध्ये उभं करायचं आहे. हा निर्धार हा निर्धार आजच्या दिवशी, त्याच्या जयंतीच्या दिवशी आपण ह्या पद्धतीचा संकल्प करूया आणि मग या कार्यक्रमातून आपल्या आपल्या दिशेने निघून जाऊया. एवढंच ह्या निमित्ताने मी सांगतो. परत एकदा माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांचा आदर सत्कार करण्याबद्दल मी आपल्या मनापासून आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय
महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल.